सर्वांना जय भीम, जय संविधान. आज सव्वीस नोव्हेंबर, आजच्याच दिवशी या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची घटना देऊन हजारो वर्षाची गुलामगिरी बाबासाहेबांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला उद्ध्वस्त केली. अरे हजारो वर्षाची मनुस्मृती बाबासाहेबांनी आजच्या सव्वीस नोव्हेंबरला खऱ्या अर्थानं संविधान देऊन त्या मनुस्मृतीला मूठमाती दिली. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस या देशासाठी आणि देशातल्या प्रत्येक नागरिकांसाठी समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय आणि अभिव्यक्ती, समानता, धार्मिक स्वतंत्र आणि खरा स्वतंत्राचा हा मुक्तीचा दिवस असं म्हटलं तरी चालेल. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला या देशाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेला आणि देशाच्या संविधान सभेच्या अध्यक्षाला संविधान बहाल केलं. तो दिवस होता सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचा. बाबासाहेबांनी या देशातलं जे संविधान लिहिलं ते संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस रात्र आणि दिवस हाडाचं पीठ आणि रक्ताचं पाणी करावं लागलं. त्यावेळेस या देशाचं संविधान लिहिलं गेलं. वेगवेगळ्या समित्या गठीत करण्यात आल्या. दोनशे ब्याण्णव सदस्यांची संविधान सभेची कमिटी होती. वेगवेगळ्या समित्या तयार करून महत्त्वाची जे समिती होती ते समिती म्हणजे मसुदा समिती. मग या मसुदा समितीवर कोणाची निवड करावी तर सगळ्यांच्या मते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मसुदा समिती अध्यक्षपदावर निवड करण्यात आली. यात बाबासाहेबांना संविधान सभेवर मसुदा समितीचं अध्यक्ष घेतलं आणि या मसुद्यावर बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस रात्र आणि दिवस काम केलं. सेंट्रल हॉलमध्ये फक्त तीनच व्यक्ती दिवस दिवस भर असायचे. एक बाबासाहेब, त्यांचा बाबासाहेबांचा एक पेन आणि तिसरा म्हणजे बाबासाहेबांचा डॉग.
बाबासाहेबांचं जे आवडतं डॉग होता ते दिवस दिवसभर या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांच्या सोबत होतं. संविधान लिहिताना सेंट्रल हॉलमध्ये फक्त तीनच व्यक्ती असायचे. बाबासाहेब दिवस दिवसभर मसुदा समितीवर काम करत होते. त्यांच्या प्रकृतीची जराही चिंता न करता या देशाला बहुमूल्य आणि गौरवशाली सगळ्यात मोठं लिखित संविधान बाबासाहेबांना द्यायचं होतं. यासाठी बाबासाहेब रात्र आणि दिवस मसुदा समितीवर काम करायचे. सात सदस्य होते. सात सदस्यापैकी दोन सदस्य संस्थानिकाचे काही कामं असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. एक आणि दोन सदस्य दिल्लीच्या बाहेर असल्यामुळे ते सुद्धा या मसुदा समितीत येऊ शकले नाही आणि एका व्यक्तीनं मसुदा समितीचा सदस्याचा राजीनामा दिला. सगळी मेहनत येऊन बाबासाहेबांना करावा लागली. सगळं मसुद्याचं काम एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करावा लागला. म्हणून बाबासाहेब या घटनेचे शिल्पकार आहेत असं वाक्य स्वतः डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी आजच्याच दिवशी हा उद्गार काढला होता की या संविधानाचे खरे शिल्पकार जर कोणी असतील तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच या संविधान सभेचे शिल्पकार आहेत. मी या खुर्चीवर बसून रात्र रात्र आणि दिवस दिवसभर मसुदा समितीनं किती चिकाटीनं आणि किती मेहनतीनं हे कार्य समोर नेलं असं उद्गार समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी आजच्या दिवशी संविधान बहाल केलं त्यावेळेस काढले होते की या संविधान सभेच्या मसुदा समितीवर बाबासाहेबांची आम्ही जे निवड केली यापेक्षा या संविधान सभेनं कोणतंच चांगलं काम केलं नाही असं वाक्य आणि असे उद्गार स्वतः राजेंद्र प्रसाद यांनी काढले होते. अनेक महत्वाचे कार्य मसुदा समितीनं समोर नेण्याचं काम केलं. म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी खऱ्या अर्थानं जर कोणाच्या महत्वाच्या कार्यावर काम करत असेल तर ते बाबासाहेबांची ड्राफ्टिंग कमिटी आणि मसुदा समिती महत्वाची होती. या मसुदा समितीनंच या संविधानाला दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस लिहिण्याचं काम केलं. हे संविधान जगात सगळ्यात मोठं लिखित संविधान मानले जाते. मग अनेक लोक यावर आज टिप्पणी करतात आणि त्यावर संविधानावर टीका करतात की संविधान हे बाबासाहेबांना लिहिलं नाही तर सर सर बी एन रावनं लिहिलं. सर बी एन राव मसुदा समितीत होते का याचा सुद्धा पहिले अभ्यास केला पाहिजे. ज्या लोकांना मुळात संविधानच काय हेच माहीत नाही तेच अनपढ लोक फक्त संविधान सर बी एन राव यांनी लिहिलं असं बेताल वक्तव्य करतात, ज्यांना संविधानाचा आणि मसुदा समितीचा काय संबंध आहे हे कवळीचं सुद्धा माहीत नाही आणि बी एन राव कोण होते हे सुद्धा माहीत नाही, असेच लोक बेताल वक्तव्य करून संविधान सर बी एन रावनी लिहिलं आणि बाबासाहेबांनी नाही लिहिलं असं या महामानवाला आणि संविधानाच्या शिल्पकाराला डावलण्याचं काम करतात. म्हणून आमच्यासारखे खरे भीमसैनिक आणि बाबासाहेबांच्या ज्या ज्या या प्रचाराला हे मुठमाती देण्याचं काम करतात त्या त्या जातीवादी मनुवाद्यांना आम्ही खऱ्या अर्थानं या भाषणाच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत बाबासाहेबांचं कार्य पोहोचवण्याचं आम्ही काम करतो की बाबासाहेब या देशाला संविधान दिल्याबरोबर खऱ्या अर्थानं मनुस्मृतीच्या गुलामगिरीतून मुक्त केलं. हा देश इंग्रजांनी साडेतीन वर्ष राज्य केलं. या देशावर साडेतीन वर्ष राज्य केल्यावर इंग्रजांनी जेवढी इंग्रजांनी या देशाला लुटून नाही नेलं त्याच्यापेक्षा जास्त या देशातल्या लोकांनी लुटून नेण्याचं काम या, या देशाला केलं आणि देशाला खरं गुलाम करणारे याच देशातली हे मनुवादी अवलेदी आहेत. म्हणून बाबासाहेब म्हणतात की संविधान कितीही चांगलं जरी असली असेल तर ते चालवणारे जर मूर्ख असले तर संविधान कधीच चांगलं होऊ शकत नाही. पण संविधानाला जर चांगले चालवणारे लोक असतील तर ते संविधान खऱ्या अर्थानं चांगलं ठरल्याशिवाय राहणार नाही, असं उद्गार बाबासाहेबांनी आजच्याच दिवशी सव्वीस नोव्हेंबरला आणि ड्राफ्टिंग कमिटी म्हणजे मसुदा समितीच्या अध्यक्षपदावरून हे भाषण केलं होतं आणि सेंट्रल हॉलमध्ये याची आजच्या दिवशी अंमलबजावणी होऊन संविधान बहल केलं होतं. हा मागच्या साईडचा फोटो आपण पाहू शकतो की बाबासाहेब संविधान देतानाचा हा फोटो आहे आणि इकडून डॉक्टर राजेंद्र प्रसाद संविधान स्वीकारताना आहेत, त्याच्यासोबत पंडित जवाहरलाल नेहरू हे सुद्धा आहेत, सरदार वल्लभभाई पटेल हे सुद्धा या संविधान सभेच्या सभेत आणि संविधान स्वीकारणारा स्वीकारताना आहेत. एकूण हे सात व्यक्ती जे दिसतात संविधान स्वीकारताना, हे सगळे संविधान सभेच्या या महत्त्वाच्या कार्यात सहभाग होते. या सर्वांनी आणि अध्यक्षांनी बाबासाहेबांना संविधानाचे शिल्पकार म्हणून आजच्याच दिवशी घोषणा केली होती. त्या घटनेला आज अनेक आज किती वर्ष झाले तर या घटनेला आजच्या दिवशी बाबासाहेबांना संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून घोषित केले होते. त्या घटनेला प्रत्येकांनी आपल्या हृदयात कोरून ठेवलं पाहिजे. बाबासाहेब या देशाला असा ग्रंथ देतात की तो ग्रंथ इथल्या एकशे अडोतीस कोटी जनतेला न्याय देणारा तो ग्रंथ आहे. हा ग्रंथ देश चालवण्यासाठी बाबासाहेबांनी संपूर्ण जगाचा आणि संपूर्ण विश्वातल्या जेवढे देश असतील त्याचा अभ्यास केला आणि त्याचा अभ्यास करून बाबासाहेबांनी या संविधानाची निर्मिती केली. बाबासाहेब खऱ्या अर्थानं हा संघराज्य जर निर्माण केला असेल तर तो बुद्धाच्या विचारावरून बाबासाहेबांनी हा संविधान लिहिण्याचं काम केलं. बुद्धाचा जो संघ होता, बुद्धाच्या संघात कशा पद्धतीनं स्वतंत्र होतं, समानता होती, समता प्रस्थापित होती आणि न्याय बंधुत्व होतं, तेच विचारसरणी बाबासाहेबांनी बुद्धाच्या जवळून बुद्धाच्या संघाच्या विचारावर घेतली आणि म्हणून बाबासाहेब या देशाला एक संघ म्हणतात की हा देश संघ आहे. संघ संघ म्हणजे बुद्धाचा भिक्षू संघ. मग बुद्धाच्या भिक्षू संघात ज्या समानतेनं भिक्षू संघाला वागणूक दिल्या जात होती, म्हणजे संघात कोणतीही भेदभाव नव्हता, कोणताही त्या ठिकाणी अन्याय अत्याचार नव्हता, म्हणजे समानता संघामध्ये निर्माण होती. म्हणून तो समानतेचा आणि अभिव्यक्तीचा आणि स्वतंत्राचा हा विचार बाबासाहेबांनी भिक्षू संघाजवळून म्हणजे बुद्धाच्या विचारातून घेऊन तो भारतीय संविधानात समाविष्ट केला आणि बाबासाहेबांनी या देशाला खऱ्या अर्थानं बुद्धाचे विचार या संविधानात निर्माण केले. संविधानात तीनशे पंच्याण्णव कलम आहेत आणि तीनशे कल पंच्याण्णव कलमात आपण प्रत्येक कलमाचा जर विचार केला तर त्याच्यात आपल्याला बुद्ध धम्माचे विचार आणि बुद्ध धम्माची जे आचारसंहिता आहे ते आपल्याला या संविधानाच्या तीनशे पंच्याण्णव कलमात आपल्याला दिसून येणार. बाबासाहेबांनी बारा ते पस्तीस फंडामेंटल राईट्स जे बारा ते बारा ते पस्तीस पर्यंत जे महत्त्वाचे कायदे लिहिले, बारा ते बत्तीस फंडामेंटल राईट्स या प्रत्येक कलमात बाबासाहेब फंडामेंटल राईट्सचे मूलभूत हक्क आणि अधिकार देतात. ज्या देशातल्या नागरिकांना या फंडामेंटल राईट्सचे मूलभूत हक्क आणि अधिकार नव्हते, जे चतुर्वर्ण पद्धत या देशातल्या आणि या गुलामगिरीला खतपाणी घालत होतं, वेगवेगळ्या जाती धर्म चातुर्वर्ण पद्धत मनुस्मृतीत निर्माण केली होती, त्याच मनुस्मृतीला बाबासाहेबांनी संविधान देऊन उद्ध्वस्त केलं आणि समता प्रस्थापित केली. म्हणजे वेगवेगळ्या जातीला, वेगवेगळ्या धर्माच्या लोकांना समानतेचा आणि समतेचा, अभिव्यक्तीचा आणि प्रत्येकाला स्वतंत्राचा हक्क आणि अधिकार या फंडामेंटल राईट्समध्ये दिला. हे फंडामेंटल राईट्स आज बारा ते बत्तीस पर्यंत आहेत, ते प्रत्येकांनी वाचले पाहिजेत. भाषण देण्याचा अधिकार, संघटना काढण्याचा अधिकार, सरकारच्या विरुद्ध आंदोलन करण्याचा अधिकार, धार्मिकतेचा अधिकार, मी कोणत्याही राज्यात जाणार आणि कोणत्याही राज्यात जाऊन माझ्या धर्माचा मी प्रचार करणार, हे स्वतंत्र बाबासाहेबांनी फंडामेंटल राईट्समध्ये दिलं. कोणत्याही ठिकाणी व्यापार करायचा अधिकार, मी कोणत्याही राज्यात जाणार आणि कोणत्याही राज्यात जाऊन त्या ठिकाणी मी व्यापार करणार, हे अभिव्यक्ती स्वतंत्र बाबासाहेबांनी संविधानातून दिलं. मग ते कोणत्याही जाती धर्माचा असो, त्या प्रत्येक जाती धर्माला आपापल्या धर्माचा, आपापल्या आपापल्या पोशाचा म्हणजे आपापल्या राहणीमानाचा प्रचार प्रसार करता येते. आपापला धर्म हा तुम्ही प्रचार करू शकता, पण त्याचे काही नियम अटी तयार केले. ते नियम अटी कसे, तर तुमचा धर्म जो आहे हा तुमचा धर्म हा सार्वजनिक ठिकाणी न येता तो तुमच्या घरात, तुमच्या धार्मिक ठिकाणी तुम्ही पाळण्याचं काम केलं पाहिजे. म्हणजे तुमचे धार्मिक जे लोक असतील, सगळ्या जाती धर्माचे लोक या संविधानात समाविष्ट केले. कशासाठी केले? तर या देशात प्रत्येकांना आपापल्या धर्माचा, आपापल्या जातीचा अभिमान असते, पण आपापली जात आणि आपापला धर्म बाजूला ठेवून सगळ्यात महत्त्वाचा धर्मग्रंथ म्हणजे भारतीय संविधान आहे. त्या भारतीय संविधानाचा ग्रंथ हाच देशाचा सर्वात बहुमूल्य ग्रंथ आहे आणि देश पहिले धर्मनंतर हे विचारसरणी बाबासाहेबांनी आजच्याच दिवशी खऱ्या अर्थानं या सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान देतानाच्या वेळेस घोषित केली होती. मग बाबासाहेब म्हणतात की संविधान हे या देशातल्या प्रत्येक नागरिकावर आणि प्रत्येक व्यक्तीवर एक रक्षण करणारं आणि न्यायाचं प्रतीक आहे. त्या न्यायाच्या प्रतीकच्या सगळ्यांनी सन्मान केला पाहिजे. पण आज न्यायव्यवस्था राजकीय इशाऱ्यावर चालते, न्यायाधीशावर बूट फेकल्या जाते, पण तरी सुद्धा न्यायाधीशावर बूट फेकणाऱ्यावर कारवाई होत नाही. खरंच देशात लोकशाही जिवंत आहे का? तर अजिबात नाही. या देशात हुकुमशाही आणि अराजकता माजवण्याचं काम याच देशातले राजकीय लोक करत आहेत. हेच लोक खऱ्या अर्थानं या संविधानाला पायमल्ली तुडवण्याचं काम करतात. बाबासाहेबांनी तीनशे पंच्याण्णव कलम लिहिले. तीनशे पंच्याण्णव कलम, एक एक कलम कोहिनूर हिऱ्यासारखा आहे, पण ते हिरे आज मातीच्या धुळात पडलेले आहेत. मातीत धूळ खात ते तीनशे पंच्याण्णव कलम उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. अनेक घटना दुरुस्त्या केल्या बाबाच्या बाबासाहेबांच्या काळातच अनेक घटना दुरुस्ती झाली. आतापर्यंत तीनशे एकशे सहा घटना दुरुस्ती झाली. जे लोक चौथी नापास आहेत, जे लोक डिग्री काय आणि शिक्षण काय हेच माहीत नाही, ते अडाणी लोक ते आज संविधानात खोट काढतात. जे लोक बत्तीस बत्तीस डिग्र्या घेऊन अमेरिका, कोलंबिया, जर्मनी अशा ठिकाणावरून शिक्षण घेऊन येतात आणि या संविधानाला लिहिण्याचं कार्य करतात, त्या लोकांच्या लिहिण्यात हे अडाणी लोक आज खोट काढतात. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि खोटच काढत नाही तर ज्यांनी संविधान लिहिलं त्या संविधानाच्या शिल्पकाराला म्हणतात की यांनी संविधान लिहिलं नाही, कोणीतरी सर बी एन राव होते त्यांनी संविधान लिहिलं. अरे सर बी एन राव कोण होते तर याचा कवळीचाही माहिती तर नाहीच पण अभ्यासही नाही. असेच अंधभक्त आज सोशल मीडियावर संविधान लिहिलं बी एन रावनं असे बोंबलत आहेत. मग खरे घटनेचे शिल्पकार आज डावलण्याचं हे काम नाही का? स्वतः घटना समितीचे अध्यक्ष म्हणतात की संविधानाचे शिल्पकार कोण आहेत तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. मग आता हे नवीनच सर बी एन राव आणले कुठून? बाबासाहेबांनी रात्र रात्रभर आणि दिवस दिवसभर हाडाचं पीठ आणि रक्ताचं पाणी केलं, पण तरी सुद्धा आपल्या जीवाची पर्वा न करता या देशाला बहुमूल्य संविधान दिलं. पण ते संविधान आज चीरफाड करणं चालू आहे, त्या संविधानाचा नळल्याचा घोट घेणं चालू आहे. हे थांबलं पाहिजेत. आपण देशातल्या प्रत्येक नागरिकांनी संविधानाला समजून घेण्याचं काम केलं पाहिजे. सव्वीस नोव्हेंबरला संविधान बहाल केलं, पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झालं आणि सव्वीस नोव्हेंबर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून देशात प्रत्येक संस्थेत आणि जगभर या संविधानाची गणना झाली, संविधानाचा जय जयकार झाला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान बहाल केलं आणि सव्वीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोण एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झालं. मग हा देश एवढा मोठा एक संघ कसा बाबासाहेबांनी या संविधानात समाविष्ट केला. आज आपण आपला एक आपला मोहल्ला आपण सांभाळू शकत नाही. बाबासाहेबांनी पंच्याहत्तर वर्ष झाले, शहात्तर वर्ष झाले तरी हा देश एका संविधानाच्या चौकटीत कसा सांभाळून ठेवला असेल, घटनेची चौकट बाबासाहेबांनी किती मजबूत करून ठेवली असेल याचा विचार आणि याचं चिंतन आपण नक्कीच केलं पाहिजे. संविधान नेमकं काय आहे ते समजून घेण्याचं काम केलं पाहिजे. हेच आजच्या संविधान दिनाच्या निमित्तानं मी आवाहन करतो. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जब तक संविधान है तब तक इस देश का कुछ भी हो सकता नहीं. संविधान सगळ्यात मोठं संविधान आहे. भारत माता अशीन तर बाप संविधान आहे. हेच संविधान दिनाच्या निमित्तानं आवाहन करतो. सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. बाबासाहेबांच्या या महान कार्याला कोटी कोटी वंदन करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार एकमेव व्यक्ती आहेत ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांच्या यांच्या चरणाला मी यांच्या स्पर्श करतो, अभिवादन करतो, सर्वांना जय भीम करतो, जय संविधान करतो. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा हेच आवाहन करतो. जय संविधान, जय भीम.